नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आजपर्यंत मी वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करत आलेली आहे. पण आज आपण केसांचं आरोग्य वाढवण्यासाठीचं जे तेल असतं तर ते तेल कसं बनवायचं त्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता हल्ली सध्या बरेच केसांचे प्रॉब्लेम चालू आहेत. केस गळणे, अकाली केस गळणे किंवा टक्कल पडणे किंवा केस पांढरे होणे हे खूप आता सध्याच्या आयुष्यात सुरू आहे, सगळ्यांच्याच आयुष्यात. तर हे तेल बनवायचं कसं आणि हे वापरायचं कसं हे आज आपण पाहणार आहोत. तर चला मग बघूयात तेल बनवण्यासाठी मी इथं काय काय घेतलेलं आहे. तर इथे मी 3 कोरफडची पानं घेतलेली आहेत आणि ती बारीक कट करून घेतलेली आहेत. अर्धी वाटी आपल्याला इथे मेथ्या घ्यायच्यात. तर मेथ्या प्रत्येकाच्या घरी असतात, तर त्या मेथ्या घेतलेल्या आहेत, त्याही केसांसाठी खूप गुणकारी आहेत. त्यानंतर कलौंजी घेतलेली आहे, तर इथं कलौंजी पण मी अर्धी वाटी घेतलेली आहे. इथं तुम्ही जे काही पदार्थ बघतायत ना त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. भरपूर कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. तर कढीपत्ताही माहीतच आहे आपल्या सगळ्यांना की केसांसाठी किती उपयुक्त आहे. सोबतच एक कांदा घेतलेला आहे. कांदा देखील आपल्या केसांसाठी खूप उपयोगी आहे. केस गळणे कमी करतं, केसातील कोंडा कमी करतं, तर कांदा आपल्याला जरूर वापरायचा आहे. त्यानंतर ना इथे मी एक लोखंडाची मोठी कढई घेतलेली, स्वच्छ धुवून त्याला उन्हामध्ये चांगली वाळवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर इथं मी खोबरेल तेल वापरते आहे. तर इथं मी साधारणपणे 600 ml खोबरेल तेल घेतलेलं आहे. तर हे तेल आता आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. तर गॅसची जी फ्लेम आहे ती सुरुवातीपासून शेवटपर्यंत स्लोच ठेवायची आहे. जितकी कमी राहील तितकी कमी स्लो ठेवायची आपल्याला. स्लो गॅसवरच आपल्याला हे तेल बनवायचं आहे आणि तेल थंड असतानाच हे सगळे पदार्थ आपल्याला तेलात टाकायचे आहेत. तेल गरम असताना अजिबात त्यात हे पदार्थ टाकायचे नाहीत, नाहीतर हे पदार्थ जे आहेत ना ते लगेचच करपतात. त्यामुळे तेल संपूर्ण थंड असतानाच यामध्ये हे सगळे पदार्थ टाकायचे आहेत आणि गॅसची फ्लेम एकदम स्लोच ठेवायची आहे. जसं मी सांगितलं सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. एक उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. स्लो फ्लेमवरच एक उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर इथे आपल्याला हे तेल जे आहे ना ते झाकून शिजवायचं आहे. यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला हे तेल स्लो फ्लेमवर चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचे जे सगळे प्रत्येक पदार्थाचे गुणधर्म जे आहेत ना ते या तेलामध्ये उतरतात. तर मी झाकण लावून याला 5 मिनटं चांगलं असं शिजवून घेणार आहे. तर याला झाकण लावूयात आणि 5 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. टोटल आपण इथे 20 ते 25 मिनटं किंवा अर्धा तास इथे आपल्याला हे तेल जे आहे ना ते शिजवून घ्यायचं आहे. तर अतिशय स्लो फ्लेमवर आपल्याला हे ही प्रक्रिया करायची. गॅसची फ्लेम जर तुम्ही मोठी ठेवलीत तर हे सगळे पदार्थ लवकर करपतील आणि तेल लगेचच काळं पडेल. त्यामुळे आपल्याला अतिशय स्लो फ्लेमवर निवांत असं हे आपल्याला शिजवायचं आहे. तर इथं बघू शकता कांद्याचा सगळ्या पदार्थांचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे आणि तेलाचा देखील रंग बदलायला हलका सुरुवात झालेली आहे. तर इथं झाकण लावून आपल्याला अगदी व्यवस्थित निवांत आपल्याला तेल जे आहे ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही एक 25 ते 30 मिनटं झालेली आहे, रंग बदलायला सुरुवात झालेली आहे, सगळे पदार्थ थोडेसे काळपट झालेले आहेत. तर इथेपर्यंतच आपल्याला याला शिजवायचं आहे. बघू शकता पदार्थांचा रंग जो आहे तो बदललेला आहे. गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून हे तेल आपल्याला एक रात्रभर असंच झाकून ठेवायचं आहे, लगेचच गाळायचं नाही, असंच याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. एक रात्रभर किंवा एक दिवसभर तुम्ही हे तेल असंच थंड होऊ द्यायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि एक दिवसासाठी असंच ठेवायचं आहे. म्हणजे सगळे पदार्थातलं जे गुणधर्म आहेत ना ते सगळे तेलामध्ये उतरतात. तर इथं मी एक दिवस, संपूर्ण एक दिवस असंच कढई झाकून ठेवली होती. तेल संपूर्ण थंड झालेलं आहे. आता हे आपण गाळून घेऊयात. तर तेल एकतर तुम्ही वस्त्रगाळ करू शकता किंवा गाळणीने गाळू शकता. तर इथं मी काचेची बरणी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून उन्हामध्ये चांगली कडकडीत वाळवून घेतलेली आहे. उन्हातच वाळवून घ्यायची आहे, त्यात पाण्याचा अंश नको आहे आपल्याला, किंवा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि इथे मी हे सगळं तेल जे आहे ते असं गाळणीने गाळून ठेवते. तर इथं व्यवस्थित हे गाळणीने गाळून घेऊयात. तर इथं आपलं बहुगुणी असं तेल तयार झालेलं आहे, ज्यामुळे केसातला कोंडा कमी होतो, केस गळणं कमी होतं, केसातला जर कुठे टक्कल पडायला सुरुवात झाली असेल तर तिथे देखील केस यायला सुरुवात होते. तर हे तेल एकदा असं या पद्धतीने जरूर करा आणि जरूर बनवून तुम्ही लावा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.